मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय पब्लिक ट्रस्ट आणि सोसायटी. बऱ्याच वेळेला या दोनमध्ये गल्लत केली जाते, दोन्ही सारखे वाटतात, दोघांमध्ये फरक काय याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. पहिली गोष्ट, पब्लिक ट्रस्ट म्हटल्यानंतर पब्लिक ट्रस्ट ॲक्ट 1882 सालचा आहे. त्यानंतर आत्ता महाराष्ट्रामध्ये जर विचार करायचा तर महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ॲक्ट 1950 हा आता अस्तित्वात आहे. सोसायटीचा विचार केला तर सोसायटी रजिस्ट्रेशन ॲक्ट 1862, तिथपासून तो ॲक्ट आजही तोच शाबूत आहे. आता सार्वजनिक ट्रस्ट म्हणजे पब्लिक ट्रस्ट जेव्हा आपण म्हणतो त्या सार्वजनिक, धार्मिक आणि धर्मादाय उद्देशासाठी किंवा रचनात्मकरित्या जर विचार करायचा झाला तर कुठचे मंदिर असेल, मठ असेल, वक्फ असेल, चर्च असेल, सिनेगॉग असेल, आगरी असेल, धार्मिक उपासनेचं असेल ठिकाण किंवा सार्वजनिक गोष्टी करता असेल, ज्याला चॅरिटेबल आपण म्हणतो की ज्यामध्ये शाळा असेल, कॉलेज असेल, हॉस्पिटल असेल, इतर संस्था असतील, ज्याला आपण म्हणतो क्रीडा क्षेत्रात काम करणाऱ्या संस्था असतील, कला क्षेत्रात काम करणाऱ्या असतील, विज्ञान क्षेत्रात काम करणाऱ्या असतील, सांस्कृतिक क्षेत्रात काम करणाऱ्या असतील, या सगळ्यांना पब्लिक ट्रस्ट खाली रजिस्टर करावं लागतं. आता सार्वजनिक चॅरिटेबल ट्रस्टची नोंदणी करण्यासाठी किमान 2 विश्वस्तच आवश्यक असतात. तथापि सोसायटीच्या स्थापनेसाठी किमान 7 सदस्यांची आवश्यकता असते. नॉर्मल कोर्समध्ये जर पब्लिक ट्रस्ट स्थापन करायचं असेल, कारण का 2 ट्रस्टच्या जीवावरती जर ट्रस्ट स्थापन करायचं असेल तर तो प्रायव्हेट ट्रस्टच राहतो. पण नॉर्मल कोर्समध्ये जे आपण म्हणतो हॉस्पिटल, शाळा, कॉलेज, तर पब्लिक ट्रस्टला पहिल्यांदा सोसायटी ॲक्ट खाली रजिस्टर केलं जातं. त्याकरता 7 मिनिमम सदस्य असतात आणि नंतर त्याच संस्थेला पब्लिक ट्रस्ट म्हणून मान्यता मिळते. सार्वजनिक ट्रस्ट ही एक संस्था आहे की ज्यामध्ये विशिष्ट धर्मादाय संस्थेसाठी किंवा गरीब आणि मदतीची गरज असलेल्यांसाठी पैसे ती व्यवस्थापित करत असते.
आता संस्थांमध्ये फक्त केवळ नफा मिळवण्याऐवजी सदस्यांना सेवा देण्यासाठी ज्या दोन एक प्रमुख संस्था आपण म्हणतो आहेत, त्यातली एक म्हणजे ट्रस्ट आणि दुसरी म्हणजे सोसायटी. ट्रस्ट हा दोन पक्षांमधला कायदेशीर बंध आहे, जिथे एक पक्ष दुसऱ्यासाठी पूर्ण विश्वासाने मालमत्ता ठेवतो. त्या तुलनेत सोसायटी म्हटली तर ती अनेक सदस्यांची एक संघटना आहे. सोसायटी नोंदणीकृत असते, कायद्यांतर्गत नमूद केलेल्या समान उद्देशांसाठी संयुक्तपणे ते काम करत असतात. आता ट्रस्टचे फायदे काय आपण थोडक्यात बघू. ट्रस्ट सेटअप करण्यासाठी अनेक लोकांची आवश्यकता नाही, दोन पण चालतात. निधीचा गैरवापर लक्षणीयरित्या कमी होतो. ठराविक कालावधीत अंशतः मालमत्ता सोडणे विकणे सोपं आहे. यात कर रकमेचा भार कमी होतो आणि खर्च पद्धतीसाठी उत्तम पर्याय. बोर्ड सदस्यांच्या व्यवस्थापेची पुनर्रचना करण्यासाठी कोणत्याही कंटाळवाणा प्रोसेस नाही, सोपं आहे. चेंज रिपोर्ट सोपा आहे. ट्रस्टमध्ये तोटेही आहेत. तोटे काय आहेत? तर स्वायत्तता कमी आहे. धर्मादाय आयुक्तांचा निर्णय, त्यांचा हस्तक्षेप करण्याचा अधिकार आहे. तर कोणी चॅरिटीमध्ये कंप्लेंट केली तर ते विचारू शकतात, तुम्हाला जाब विचारू शकतात. कडकपणा आहे. धर्मादाय हेतूंसाठीच ट्रस्ट स्थापन करता येते. तुम्ही फायद्याकरता नफ्याकरता ट्रस्टचा वापर नाही करू शकत. त्यानंतर गुंतागुंत आहे, खास करून कर्ज मिळवण्यामध्ये अडचण निर्माण होते. कमी पारदर्शकता असते, काही लपवालपी होऊ शकते त्या होते आणि एक प्रकारची निरंकुश त्याच्यावरती अनेक वेळा आपण बघून येतो की सत्ता असते. कुठच्या तरी एक व्यक्ती किंवा एक टोळी ती संस्था हातात ठेवून चालवत असते. आता सोसायटीचे काही फायदे. सोसायटी धर्मादायच्या पलीकडचा पण आपण विचार करू शकतो. त्यात नफा आणि दायित्व, प्रॉफिट अँड लॉस हे सदस्यांमध्ये वाटले जाऊ शकतात. स्थापना करणे ही सोपी प्रक्रिया आहे. प्रत्येक सदस्य एक समान देय असं सामायिकरित्या विचार करत असतो. 10 प्रौढ सदस्यांच्या ऐच्छिक संमतीने ती स्थापित करू शकतात. कोणत्याही व्यावसायिक घटकाप्रमाणे सोसायटी सदस्याची सेवानिवृत्ती किंवा मृत्यूने ती विसर्जित होत नाही. आणि खास करून इथे लोकशाही आहे, इथे मत देऊन निर्णय दिला जातो, घेतला जातो. सोसायटीचे तोटे आहेत, गोपनीयतेचा अभाव असतो, अनुभवतेचा अभाव असतो, कारण सोसायटी छोटी, फार सामाजिक नाही, खास विशिष्ट लोकांच्याच, मग त्यात कोणी अनुभव नसला तर मेले. स्वारस्य नसतं, हे लष्कराच्या भाकऱ्या कोण भाजणार. पारदर्शकतेचा अभाव असतो आणि अनौपचारिकतेने नॉर्मली चालवली जाते. एक काय म्हणतात, जे म्हणतात ना रिटायर्ड लोक नॉर्मली, हे बाबा आम्हाला वेळ नाही, तुम्हीच काय ते बघा, मग ते अवघड जागी दुखून होतं. पब्लिक ट्रस्ट आणि सोसायटी दोन्ही संस्था या आवश्यक आणि नक्कीच अभ्यास करण्यालायक आहेत. पुढील विषयामध्ये व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन येईल, परंतु इथेच थांबतो. धन्यवाद.